नमस्कार, जय भीम मंडळी. मंडळी, आजचा व्हिडिओ पाहून तुम्ही सांगू शकसान की हे नाणं कुठी आणि केव्हा तयार झालं. तुम्ही कोणतंही नाणं निरखून पाहिलं तर त्याच्यावर एक साल देल असते, तुम्ही पाहू शकता, म्हणजे त्या साली ते नाणं तयार होयल असते. मंडळी, तुम्हाला आता माहिती करायचं असेल की हे नाणं कुठी तयार झालं, तर त्या सालाच्या खाली एक चिन्ह देल असते, ते चिन्हच आपल्याला सांगते की हे नाणं कुठी तयार झालं. मंडळी, आपल्याजवळ सध्या चार नाणी उपलब्ध आहेत, जे वेगवेगळ्या ठिकाणी तयार होयल आहे. आता हे मले कसं माहित, ते तुम्हाला आता सांगतो. मंडळी, तुम्ही पाहू शकता की या दोनच्या कलदारावर एक dot सारखं काही देल आहे. मंडळी, ज्याच्यावर dot देल आहे ते समजून जायचं की नोएडात तयार होईल नाणं आहे. दुसरा पाहू आपण, याच्यावर मंडळी काहीच देल नाही, म्हणजे समजून जायचं की हे नाणं कोलकात्यात तयार होईल आहे. आणि तिसऱ्या नाण्यावर पाहू शकता मंडळी तुम्ही, डायमंड सारखं काहीतरी देल आहे, म्हणजे हे नाणं मुंबईत तयार होईल आहे. आणि चौथ्या नाण्यावर पाहू शकता मंडळी तुम्ही, स्टार सारखं काहीतरी देल आहे, तर ते समजून जायचं की हे नाणं हैदराबादमध्ये तयार होईल आहे. मंडळी, उम्मीद करतो की तुम्हाला समजलं असेल की नाणी कुठे आणि केव्हा तयार होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करजा, शेअर करजा आणि चॅनलला सबस्क्राईब करजा आणि मला कमेंट जरूर करजा की तुम्ही व्हिडिओ कुठून पाहून राहिले.